दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा.
मिनिटं आटत आहे.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस याच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, राजेश नाव म्हटलं की जरा असं जॅकेटवाला माणूस समोर येतोय हो, त्यामुळे ते राजू लाटकर लिहा म्हणून मी पहिले असं सांगायला लागलो. राजू म्हटलं की असं जरा असं आपल्यातलं सारखं वाटते ना, राजेश म्हटलं की अशी पाच सहा बॉडीगार्ड आणि इकडं वा इकडं बाजूला वा बाजूला असं माणूस समोर येतो.
त्यांचं ते मदार
त्यामुळे जरा ते मला जास्त साहेब बोलायचं नाही, पण मी आता कळंब्याचं चुकलं, निगव्यात सभा केली, मधनं इथं आलं आणि परत मला शियाला जायचं आणि मी मागून घेतली, कारण मला एक दोन गोष्टीवर बोलायचं आहे. की परवा युवक मेळावा झाला, त्याच्यामध्ये युवा नेत्याने बंटी साहेबांच्यावर जो म्हणजे त्यावेळी असा प्रसंग होता की डोळ्यात पाणी आलं, ते फक्त बंटी साहेबांच्या नाही, आमच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं होतं, आम्ही सुद्धा त्या दिवशी रडलो होतो. म्हणजे डोळ्यात पाणी येणं आणि रडणं हे कमजोरपणाचं लक्षण नाही, हे भावनिकतेचं लक्षण आहे. ज्याला भावना असते आपल्या कामाप्रती, आपल्या निष्ठेप्रती, त्याच्या विरुद्ध काही घडलं तर त्या व्यक्तीच्या डोळ्यात पाणी येतं आणि तोच प्रकार त्या दिवशी घडला. छत्रपती शिवरायांचं उदाहरण द्यायचं झालं, तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, वीर शिवा काशीद असतील, यांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी सुद्धा छत्रपती शिवरायांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, ते सुद्धा शहाण्णव कोळी मराठाच होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्यावेळी सिंधुदुर्गावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, तुमच्या नतद्रष्ट कारभारामुळे कोसळला, त्यावेळी सुद्धा अखंड महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आलं होतं. पण त्यावेळी तुमच्या डोळ्यात पाणी आलं होतं का, याचं उत्तर तुम्ही आला द्या, कारण जर का आलं नसेल तर तुमच्यासारखं निष्ठुर मन कुणाचंही नाही आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे? आलं होतं ना, पण त्याचा आदर्श घेऊन एका बाजूला पुतळा पडला जातोय आणि एका बाजूला संकल्प करून स्वखर्चानं छत्रपती शिवरायांचा पुतळा या कोल्हापूरच्या कसबा बावड्यामध्ये उभा केला जातो, जो छत्रपती शिवरायांची जी अस्सल चित्र आहेत, आजपर्यंत इतिहासात मान्य असलेली अस्सल चित्र आहेत, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांचा आवडता पट्टा, जगदंबा तलवार आणि कट्यार आहे, तो अस्सल चित्र, तो पुतळा अस्सल इथं छत्र बावड्यामध्ये उभा केला जातो. तो खरोखर तुम्ही आता कोणतरी बोलत होते, त्यांनी म्हटले की महाराष्ट्राला नाही तर जगाला आदर्श देणारा हा पुतळा कोल्हापूरमध्ये उभा झाला. आणि त्यावेळी ज्याचं जे उद्घाटन झालं, त्यावेळी ज्यावेळी त्या भगव्या पताका त्या पुतळ्यावर उधळल्या गेल्या, त्यावेळी खरोखर आमच्या अभिमानानं ऊर भरून आलं होतं आणि त्यावेळी सुद्धा अभिमानानं आमच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्यामुळं पाणी डोळ्यात येणं ही खरोखर एक भावनिकतेचं लक्षण आहे. त्यामुळे याला बळी न पडता, जास्त काय बोलत नाही, सालपे साहेब सारखं माझ्याकडे बघायला लागलेत, त्यामुळं ऋतुराज दादा आणि राजेश लाटकर यांना आपण प्रचंड मतांनी निवडून देऊया. एक प्रेशर कुकर आणि दुसरा हात. प्रेशर कुकरचं बटन वीस तारखेला प्रेशरनं दाबून आपण त्यांना प्रचंड मतांनी विजयी करूया, एवढंच या प्रसंगी विनंती करतो आणि थांबतो. आणि व्यासपीठाला परवानगी घेतो की मला इथून जायला सुद्धा लगेच परवानगी द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद सर. आपण.